नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील कांदा या पिकाचे चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी, कारण आपण या चॅनलवरती दररोज कांदा या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करू.
तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे कोल्हापूर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 3001 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 2100 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अकोला. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 550 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 200 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 1800 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1400 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 1928 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 1400 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 950 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे solapur. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 11,447 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 100 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 2500 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1050 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे नागपूर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 560 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 700 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 1700 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1450 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अमरावती. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 190 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 800 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 2000 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1400 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सांगली. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 2529 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 2225 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1365 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 326 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 400 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 1600 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे कर्जत ahmednagar. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली 166 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 200 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 1700 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे येवला. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 5000 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 351 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 1676 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1350 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे Lasalgaon. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 10,922 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 700 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 2200 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1580 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 22,000 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 400 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 2202 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1550 रुपये प्रति क्विंटल.
तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील कांदा या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.